Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे फाटा ते हेदंबा हा रस्ता मंजूर झालेला असून या रस्त्याकडे कंत्राटदाराकडून दुर्लक्ष होत आहे. वेळुंजे फाटा ते हेदंबा या महत्त्वाच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्याला लागून आठ ते नऊ गावं जोडलेली आहेत. रस्त्याची दुरावस्था झाल्याने या परिसरातील ग्रामस्थांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्याने जाण्या येण्यासाठी खूप वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता खराब असल्यामुळे एस टी महामंडळाची बस बंद करण्यात आली आहे. चालकांना खड्डे चुकवता चुकवता वाहने समोरासमोर येऊन अपघात होण्याचं प्रमाण वाढले आहे. यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. रस्ता दुरुस्तीसाठी लोकप्रतिनिधी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करूनही दुर्लक्ष केलं जात आहे. रस्ता जेव्हा होईल तेव्हा होईल, पण सध्या या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.